तर आज शंभू शेटच्या बर्थडे निमित्त भावानी त्याला गिफ्ट मध्ये डायरेक्ट सोन्याची बाळीच केली.
कसे?
तर रामकृष्ण हरी मंडळी, तर आजच्या ब्लॉगची सुरुवात झाली रानात जाण्यापासून. आणि एवढं सकाळ सकाळ रानात चाललोय कायसाठी, ऊसाचं जे वावर आहे त्याची पाचोटाची गुट्टी गेली ना, आता त्याला पलटी ठेवून द्यायची, म्हणजे नांगरायचे. मग ट्रॅक्टर पुढे गेलाय, मग चला आपण पण जाऊ. तर ट्रॅक्टरवाल्यांनी मला अर्ध्या तासापूर्वी फोन केलता की मी रानात पोचन लगेच, तुम्ही या. मी अर्धा तास उशीर आलोय तरी तो अजून आलेला नाही, हे बघू शकता. आणि ट्रॅक्टरवाल्याला आमचा नाही, आपलाच आहे, देवेंद्रचा भाऊ, आप्याचा भाऊ आपल्या. आणि हे काम लवकर आवरायचे कारण की रात्री शंभू शेटचा बर्थडे पण आहे.
अजून हलकं हलकं धुकं आहे म्हणून वावर एकदम व्हाईटिश व्हाईटिश दिसतंय. हे बघा, अशी आपण केली ती कुट्टी पाचटाची, म्हणजे जे पाचोट असतं ऊसाचं त्याचं जागेवरतीच खत होतं. आपण दरवर्षी करीत नाही, कारण की ही कुट्टी केली ना काय होतं, पाणी जेव्हा आपण द्यायला सुरुवात करतो ना तेव्हा ती तुंबात त्याला, म्हणून मग आहे ना आम्ही पाचटाची कुट्टी नाही करीत, पाचट पिटून देतो. पण आता ऊस काढून टाकायचा आहे म्हणलं मग कुट्टी करून टाकू असं. मग एकरी म्हणतात दोन टन ह्याचं खादं तयार होतं, तर मग चांगलंच आहे. मग पाचट कुट्टी केलीत, आता नांगरणीची पलटी ठेवून द्यायची, मग लुटरून बघू काय करायचं ते. तर आपण शेटला फोन केला तर शेट बोलले आत्ता शेट मी घरून निघतोय, मला वाटलं तू यायला उशीर करशील म्हणून तुला सांगितलं मी रानात पोहोचलोय. तर हर्षन त्यांनी काल इथं रात्री पाचट पेटवलं, तेव्हा ती पिकअप घेऊन आली ती पाचट पेटवलं, कारण की इथं बिबटे आहे म्हणून. तर हर्षा म्हणला त्यांना तो जो ऊस दिसतोय त्याच्यात बिबटे दिसला रात्री, कारण की ती पिकअप मध्ये होती म्हणल्यावर त्यांना काही टेन्शन नाही. पण अवघड आहे रातचं रानात येणं आता, कारण की बिबट्याचा खतरा लयच वाढत चाललाय, म्हणून वावरांकडे दुर्लक्ष होतं. एका बांध तुम्ही बघू शकता, नाही तर असं बांध कधीच राहत नाही. पण ऊस मोठा असल्यावर यांना काही करता येत नाही. तर आत्ता ऊस बीस गेलाय तर हे सगळं पाडितो आणि पेटून देतो. मग चला तडतड तोडू आणि पेटून देऊ. त्याच्याच बरोबर हा जो रस्ता दिसतोय ह्याच्यात पण लई गाचपण झालंय, ही पाईप बाजूला काढू आणि हे रस्ता पण पेटून देऊ. एवढं ऊन पडलं तरी थंडी वाजत होती, आता जरा शेक केल्यावरती बरं वाटतंय उभला. कोणती पण गोष्ट करता एखाद्याची वाईट, तर फक्त तुम्ही तुम्हाला वाटतं तुम्ही थोडं केलं आणि झालं, बट तुम्ही अशी काडी टाकायचं काम करता एखाद्याच्या घरात जर तुम्ही काही बोलले तर मग पुढं ते वातावरण जे पेटतं ते आपल्यामुळेच पेटलेलं असतं, पण आपल्याला कळून येत नाही. तर कुणाच्या पण घरात काही पण बोलत असताना जरा विचार करून बोला की पुढच्या घराला अशी आग लागाय नको. जाळ पेटलेला बघितल्यावर लगेच काळ्या चिमण्या आल्या. असं काय होतं, हे जेव्हा आपण पेटवतो जे किडे असतात ते मग बाहेर येतात आणि मग त्यांचा ब्रेकफास्ट होतो. मग हे ब्रेकफास्ट करायला सगळे आता जाळाच्या जवळ आहेत. बघा ना, जाळाला भेटतात का तरी, जाळातून अक्षरशः त्यांना गरम लागत नसेल, बट पोटापुढे काही नाही. लेट पण थेट गणेश शेठ आलेले आहे आणि नांगरणी सुरू केलेली आहे.
चालू. जशी नांगरणी चालू झाली, आधी तर काळ्या चिमण्या आलत्या, आता बगळं पण आल्यात. कारण की जसं नांगर चलन तसं खालचं किडं वर येतात आणि मग बगळ्यांचा पण ब्रेकफास्ट एकदम दाबून होतोय. तर ही मागच्या वर्षी गोळा केलेली कांडकी यांना पेटवायचा ह्या वर्षी मुहूर्त आलाय. मग चला यांना जरा बांधाव पांगून घेतो आणि मग पेटून देतो. तुम्हाला गंमत दाखवतो. तर अशारित्या नांगरणी पूर्ण झालेली आहे. मग आता घरी जाऊ आणि बड्डेची काय कशी तयारी चालू आहे ते पाहू. तर आंघोळ पाणी बैलाची झालीत आणि आता शिंगाला कलर द्यायचं काम चाललंय आणि मागं ते फडकं टाकलंय, कारण की गडी दिसतात अंगाला शिंग पुशितोय. बड्डेचं नियोजन आहे ना लयच मोठं आहे. फटांगडं बघा किती आणल्यात. फटांगडीची माळा काय आणली नाही, सगळं वरच शॉट आणल्यात, कारण की माळा लावायला जागा नव्हती इथं कुठं. शंभू शेटला पण आणून बिनून बांधलंय. आता फक्त वाट बघतोय, सगळं गाडा प्रेमी आलं की लगेच केक कटचा कार्यक्रम चालू करायचा आहे. पण त्याच्या आधी बैल हार घातल्यावर कसला देखणं दिसतोय ते बघा. तर सगळे गाडा प्रेमी लोक आलेत, आता केक ओपन करायचा कार्यक्रम चालू आहे. मग दाखवतो तुम्हाला केक कसा आणलाय ते. तर असा आहे शंभू शेठचा फोटो केक. पण ह्याच्यापेक्षा दुसरा केक लय मौल्यवान आहे, कारण की भावाने आणलेली सोन्याची बाळी त्याच्यावरती लावलेली आहे. पण त्याच्यावरची बाळी काढून भाऊ आता ती बाळी बैलाच्या शिंगात घालतोय, कारण की बैलाच्या कानाला बीड नाहीये, म्हणून आत्तापुरती ती बाळी शिंगातच घातलीत. आणि आता बैलाचा तिसरा बर्थडे म्हणून तीन नंबरची मेणबत्ती आपण केकवर लावू. मग आता सगळी तयारी तर झाली होती आणि केक कट करायचाच होता, पण त्याच्या आधी बैलाच्या अंगावरती भांडरा टाकायचा होता आणि जसा भांडरा टाकून झाला मग केक कट केला. मग त्याच्यानंतर फोटोशूट झालं आणि मग जेवायचा कार्यक्रम झाला. मग आम्ही जेवण करतो. तवर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमच्याकडे कोणती कोणती बैल आहे त्यांची नावं पण कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्या इथं पण असा बर्थडे तुम्ही जनावरांचा करता का नाही ते पण सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा की राव. रामकृष्ण हरी.
अरे ए, लिंबू आणू का लिंबू?